घेऊन लढण्यासाठी प्रेरित केले. कोणत्या पण गावामध्ये छत्रपतींचा अंत होऊ शकला असता हे माहिती नव्हतं का जिजामातेला? माहिती होतं, तरी पण तरी पण त्यांनी आपल्या लेकराला कोणासाठी वाहिलं? या सर्व समाजाच्या रक्षणासाठी वाहिलं. त्याला विशाल अंतःकरण लागतं आणि ज्याचं विशाल अंतःकरण असतं ना त्याच्याच घरामध्ये अशी सात्विक लेकरं जन्माला येतात. ते अभंगाचं द्वितीय चरण.
हा कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आ कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आ कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आ कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीत श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. दोनच ग्रंथांचा दाखला दिलाय तुकोबारायांनी. पहिली सांगितली गीता. गीता कुठे निर्माण झाली? कुरुक्षेत्रावर. काय अवस्था होती? एकमेकाचा जीव घेण्याकरिता दोन्ही सेना एकमेकांच्या समोर आल्या होत्या. बरं, कोणी सांगितली? आपल्या भगवंतांनी सांगितली. किती जणांना सांगितली? एकट्या अर्जुनाला सांगितली. किती वेळ सांगितली? अवघी पंचेचाळीस मिनिटं.